पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या दोन टीम केलेल्या आहे, एक बॉईज एक गर्ल, बरोबर आहे? तुमच्या समोर काय आहे? दोन बॉटल ठेवलेले आहे, बॉटल आणि ग्लास आहे. आणि तुमच्या जवळ काय आहे? बादली आहे. त्यामध्ये काय आहे? पाणी भरलेलं आहे. अगोदर समोरचे दोन विद्यार्थी येणार आहे, ग्लास घेऊन जाऊन त्या बादलीमधलं पाणी घेऊन येणार आहे आणि फक्त पहिल्या दोन मुलांना बॉटलला दुसरा हात लावायचा चान्स आहे. हात अजिबात लावायचा नाही. ग्लास खाली ठेवायचा पहिल्या दोन मुलांनी आणि बॉटलचं झाकण काढायचं आणि पाणी टाकायचं. नंतर जे मुलं येतील त्यांनी काय करायचं? फक्त पाणी टाकायचं. बॉटलला हात लागन तो मुलगा आउट होईल, एवढं लक्षात ठेवा. दुसरा हात अजिबात लागला नाही पाहिजे. समजलं तुम्हाला? कोण जिंकन वाटते रे तुम्हाला? कोणाची टीम जिंकल, बॉईज का गर्ल? तुम्हाला काय वाटते रे? नाही, गर्लचा आवाज जास्त आला म्हणजे गर्ल जिंकणार आहे असं वाटते मला तरी. Ready, 1 2 3 start. हात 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 लावायचा, हात नाही लावायचा. कोणाची बॉटल भरली लक्षात ठेवायचं बरोबर. <laughs> बॉईजची भरली, बॉईजची. Stop, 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 stop. बॉईजची bottle अगोदर भरलेली आहे आणि मुलींची थोडीशी खाली आहे. मुलींनी थोडंसं जास्त पाणी सांडवलं म्हणून बॉईज जिंकले. चला, बॉईजसाठी क्लॅप करा रे. छान. परत टाकतो का? छान, छान, छान. Very good. चला, सगळ्यांसाठी एकदा क्लॅप करा. आता बॉईज जिंकले आहे, नंतर गर्ल्स सुद्धा जिंकू शकतात, आहे की नाही?